आणि तो उपदेशाचा सब्जेक्ट किंवा विषय आहे आपले कुटुंब, आपली मंडळी या संबंधी आपण जबाबदार असलं पाहिजे. परमेश्वराचं भय आपण धरलं पाहिजे. म्हणजे कुटुंब जे असतं, कुटुंब मंडळीमधले जे कुटुंब असतात, सगळ्या कुटुंबाने परमेश्वराप्रती जबाबदार असलं पाहिजे, परमेश्वराच्या मंडळीप्रती जबाबदार असलं पाहिजे. स्तोत्रसंहितेचं पुस्तक याचा 128 अध्याय आणि 1 ते 6 वचन यावेळेस आपण काढू.
पुरुष परमेश्वराचे भय धरतो, तो त्याच्याच मार्गाने चालतो, तो धन्य. तो आपल्या श्रमाचे फळ खाशील, तू सुखी होशील, तुझे कल्याण होईल. तुझ्या माजघरात तुझी स्त्री सफळ द्राक्षवेलीसारखी होईल, तुझ्या मेजाभोवती तुझी मुले जैतुनाच्या रोपासारखी होतील. पहा, परमेश्वराचे भय धरणाऱ्या पुरुषाला असा आशीर्वाद मिळेल. परमेश्वर सिय्योनातून तुला आशीर्वाद देवो आणि तुझ्या आयुष्याचे सर्व दिवस यरूशलेमाचे कल्याण तुझ्या दृष्टीस पडो. तुझ्या मुलांची मुले तुझ्या दृष्टीस पडो. इस्रायलास शांती असो.
या ठिकाणी कुटुंबाबद्दल सांगितलेलं आहे. कुटुंबाला परमेश्वर कसा आशीर्वाद देतो या संबंधी सांगितलेलं आहे. आणि पवित्र शास्त्र या ठिकाणी काय सांगतं? जो पुरुष परमेश्वराचे भय धरतो, म्हणजे प्रत्येक कर्ता पुरुष मंडळीमध्ये किंवा घरामध्ये जर मी प्रमुख आहे तर माझं पहिले प्रथम देवाला समर्पण पाहिजे. म्हणून म्हटलेले, जो पुरुष परमेश्वराचे भय धरतो, जो त्याच्याच मार्गाने चालतो, तो धन्य. तू आपल्या श्रमाचे फळ खाशील, तू सुखी होशील, तुझे कल्याण होईल. तुझ्या माज घरात तुझी स्त्री सफळ द्राक्षवेलीसारखी होईल, तुझ्या मेजाभोवती तुझी मुले जैतुनाच्या रोपासारखी होतील. कोणासाठी आशीर्वाद बोललेला आहे? कुटुंबासाठी. आणि कसं कुटुंब? जे कुटुंब परमेश्वराचं भय धरतं. परंतु कुटुंबाच्या प्रमुखाबद्दल बोललेलं आहे की कुटुंबाचा प्रमुख प्रथम मंडळीमध्ये पाहिजे. आज कुटुंबाचं कोण जास्त मंडळीमध्ये येतं? प्रमुख येतो का? प्रमुख कुठं गेला असेल आता? प्रमुख कुठं गेला असेल? प्रमुख कामाला. आणि इथं कोण बसलेलं आहे? तुम्ही प्रमुख नाहीये, उपप्रमुख. प्रमुख गेले कामाला, उपप्रमुख बसले. आणि उपप्रमुख बसल्यामुळं काय होतं? प्रमुख हुकलेले असल्यामुळं सगळं परिवार हुकतो. त्या परिवाराचं जे सेट व्हायचं असतं, परमेश्वराच्या राज्यामध्ये जे सेटलमेंट किंवा जे त्याची स्थापना व्हायची असते, ती स्थापना होऊ शकत नाही. कारण की परमेश्वराचं वचन स्पष्ट सांगतं की जो पुरुष परमेश्वराचे भय धरतो, जो त्याच्याच मार्गाने चालतो, तो धन्य. म्हणजे पहिला पुरुष येतो. देवाने पहिले कोणाला निर्माण केलं? का हवेला निर्माण केलं? पहिले पुरुष निर्माण केलं. स्त्रीचं मस्तक कोण आहे? पुरुष. आणि पुरुषाचं मस्तक कोण आहे?
कोण? स्त्री आहे? हा, ख्रिस्त. सॉरी, मी ऐकलं स्त्री ऐकलं, म्हणलं असं कसं काय झालं? आजच्या काळात ते लागू होतं म्हणा, कारण आजच्या काळात पुरुष मस्तक नाही. आजच्या काळात जास्त चालतं कोणाचं? बाईचंच जास्त चालतं, पुरुषाचं काही चालत नाही. पुरुष झालेला आहे नंदीबैल. पाऊस पडेल का? Yes. पाऊस पडणार नाही. उठ, बस. पुरुषाचं काहीच चालत नाही आजकाल. पण इथं पवित्र शास्त्र स्पष्ट सांगतं, जो पुरुष परमेश्वराचे भय धरतो, म्हणजे पहिले कुटुंब. आम्ही मंडळीमध्ये राहत असताना सगळ्यात पहिले प्रार्थना, पवित्र आत्म्याने भरणं किंवा पवित्र आत्म्याच्या सानिध्यात चालणं यापेक्षा कुटुंबाची शिस्त पहिले फार महत्वाची. कुटुंबाला जर शिस्त नाही तर सगळे मंडळी बेशिस्त. पहिली शिस्त कुठं लागायला पाहिजे? कुटुंबामध्ये. म्हणजे पहिले येतं कुटुंब आणि कुटुंबाचा प्रमुख. म्हणून ज्यावेळेस हा कुटुंबाचा प्रमुख परमेश्वराचे भय धरतो, त्यावेळेस परमेश्वराचं वचन सांगितलेलं आहे की त्याचे कल्याण होतं. त्याच्या माझ घरात म्हणजे किचनमध्ये त्याची स्त्री सफळ द्राक्षवेलीसारखी होईल, त्याच्या मेजाभोवती त्याची मुले जैतुनाच्या रोपासारखी होतील. पहा, परमेश्वराचे भय धरणाऱ्या पुरुषाला असा आशीर्वाद मिळेल. म्हणजे परमेश्वराचं वचन या ठिकाणी आशीर्वादाबद्दल बोलतो आणि कुटुंबाच्या आशीर्वादाबद्दल बोलतो. कुटुंबाचे आशीर्वाद जे आहे ते प्रमुख जो असतो कुटुंबाचा, त्या व्यक्तीच्या जीवनापासून येतात. म्हणून मला तरी वाटतं की परमेश्वराच्या सानिध्यामध्ये राहत असताना प्रत्येक कुटुंबाच्या प्रमुखाने, मग तो घरामध्ये वडील असो, पती असो, त्या प्रमुखाने काय करायला पाहिजे? प्रथम स्वतः मंडळीमध्ये यायला पाहिजे. प्रथम देवाचं भय त्याने धरायला पाहिजे आणि मग त्याचं कुटुंब त्याने घेऊन यायला पाहिजे. तो इथं हजर असला पाहिजे. म्हणून पवित्र शास्त्र या ठिकाणी काय सांगतं की ही जबाबदारी जी आहे ही जबाबदारी कुटुंब प्रमुखाची आहे. मग ज्यावेळेस तो कुटुंब प्रमुख भय धरतो त्यावेळेस परमेश्वराचं वचन काय सांगतं या ठिकाणी? त्या कुटुंब प्रमुखाच्या भय धरल्यामुळे त्या ठिकाणी परमेश्वराचे आशीर्वाद सर्व घराला प्राप्त होतात. त्याची स्त्री सफल द्राक्षवेलीसारखी होते, त्याचे लेकरं जैतुनाच्या रोपासारखे होतील. म्हणजे परमेश्वरापासून त्या पुरुषाला आशीर्वाद मिळतात आणि त्या कुटुंबाला आशीर्वाद मिळतात. म्हणून पवित्र शास्त्र कुटुंबाबद्दल सांगतं की कुटुंब आणि कुटुंब प्रमुखाच्या काही जबाबदाऱ्या असतात आणि त्या जबाबदाऱ्या आम्ही पाळल्या पाहिजे. मग कुटुंब प्रमुखाची जबाबदारी जर आम्ही बघितली तर स्पष्ट सांगितलेलं आहे की त्याचं पहिलं काम आहे ते म्हणजे त्याने परमेश्वराचं भय धरणं. त्याच्या जीवनामध्ये परमेश्वराचं भय पाहिजे. आज बरेचसे पुरुष आहेत की जे चर्चलाच येत नाही. जास्तीत जास्त प्रत्येक चर्चमध्ये कोण असतं? उपप्रमुख जास्त असतात आणि प्रमुख डबे घेऊन कामाला गेलेले असतात. पण उपप्रमुखाची जबाबदारी आहे आपल्या प्रमुखाला धरून इथं आणून बसवणे.
कारण की जे कोणालाच जमत नाही ते तुम्हाला फार चांगल्या प्रकारे जमत. पण आपणच जर म्हणलो तर उपप्रमुख म्हणला, जा कामाला, आज प्रभू भोजन आहे. काय प्रभू भोजन घेता? जा तुम्ही प्रभू भोजन, आम्ही घेतो प्रभू भोजन, तुम्ही नका घेऊ प्रभू भोजन. असं जर म्हणलं तर काय होईल? प्रमुख काय म्हणेल? जो करता पुरुष, ठीक आहे ठीक आहे, तू जा चर्चला, मी जातो कामाला. इथं काय म्हटलेलं, कुटुंब प्रमुख जो आहे त्याने सगळ्यात पहिले परमेश्वराचं भय धरलं पाहिजे आणि त्याच्या मार्गाने जो चालतो, म्हणजे परमेश्वराचं भय त्याच्या जीवनात आहे, त्याचा मार्ग त्याच्या जीवनात आहे. त्याचा मार्ग म्हणजे काय, तर परमेश्वराच्या सानिध्यात बसणं, प्रार्थना करणं, आपल्या परिवाराला प्रार्थनेमध्ये लीड करणं, आपल्या परिवाराबरोबर चालणं, आपल्या परिवाराबरोबर मंडळीत येणं, आपल्या परिवाराबरोबर प्रार्थना करणं आणि परमेश्वराचं भय त्यांना शिकवणं. त्यावेळेस तो पुरुष चांगल्या प्रकारे आपल्या परिवाराला लीड करू शकतो, चांगल्या प्रकारे लीड करू शकतो. जर त्याचं जीवन प्रार्थनाशील असलं तर, त्याला जर मंडळीची कळकळ असली तर, तो जर परमेश्वराच्या सानिध्यात येत असला तर, आणि जर तोच जर परमेश्वराच्या सानिध्यात येत नसला तर त्याची मुलं किंवा त्याचं घर जे आहे ते पूर्णपणे बिघडलेलं असेल. म्हणून आज जर काळ जर आम्ही बघितला तर सध्याचा काळ फार वाईट आलेला आहे. तुम्ही कॅनॉटमध्ये जा, साधं थोडंसं 10-11ला कॅनॉटमध्ये जा, मुली सिगरेट ओढतात. काही मोठी गोष्ट नाही, मुली सिगारेट ओढतात. ब्रदरनी मला सांगितलं सिगरेट ओढतात म्हणून, रात्रीच्या वेळेस तिथं मुली सिगरेट ओढतात. वाळूज पंढरपूरची एक घटना आली होती आता न्यूजमध्ये. दोन मुली फुल दारू पिलेल्या आणि फुल दारू पिऊन चालल्यात रस्त्यावर. आणि मुली काय म्हणतात, माझा भाऊ गुंड आहे, माझा भाऊ भाई आहे. हे कोणती संस्कृती आहे? म्हणजे आम्ही डेंजर आहोत. संस्कृती काय होती पूर्वी? शिकलेले इंजिनियर, डॉक्टर्स, काहीतरी महान काम करणारे अशा लोकांना सन्मान होता. पण आता कोणाला सन्मान आहे? गुंडगिरी करणाऱ्याला. माझा भाऊ डॉन आहे म्हणे, आणि ती काय फुल पिलेली, लोक पण तिथं जायला हे होत. मुली, मुलं नाही सांगत मी, मुली दारू पिलेल्या आणि त्या चालतात रस्त्याने पूर्ण. वाळूज पंढरपूरची घटना. इथं कॅनॉटमध्ये जाऊन बघा, मुली सिगरेट ओढतात. मग कशामुळे त्या बिघडल्या असतील मुली? कोणाची जबाबदारी ती? घरच्या. घरच्या म्हणजे कोणाच्या? आईची का वडिलाची जास्त जबाबदारी? वडिलाची जबाबदारी. वडिलाची पण जबाबदारी. वडील काय करतो? राब राब राबतो. कविता लय भारी भारी करतात लोक का, बाप फाटका सदरा घालतो आणि कामाला जातो, असं करतो तसं करतो. बापाला हे कळत नाही की आपली मुलगी काय करते, आपली मुलगी कुठं जाते, आपली मुलगी काय पिते, आपली मुलगी थम्सअपच पिते का दारू पिते. बापाचं एवढं कष्ट तुम्ही करता, एवढे कष्ट करत असताना ते कष्ट कोणासाठी करता? ते कष्ट लेकरांसाठी करता ना. पण लेकरच जर बिघडले तर त्या कष्टाचा फायदा काय? तुम्ही इतके काम करताय, काही लोक इतके काम करतात, इतके काम करतात, पास्टर आम्हाला चर्चला यायला बिलकुल वेळ नाही, मी माझ्या लेकरांसाठी काम करतो. आणि लेकर काय करतात?
उन्हाडक्या करतात. घे गाडी, ठोक, घाल 50-60 हजार रुपये, हे कर, दारू पी, गुटखा खा, सिगरेट ओढ. आणि कुटुंब प्रमुख काय करतो? मी तर माझ्या मुलांसाठी काम करतो. मी म्हणतो काम टाका खड्ड्यात, पहिले त्यांना देवाचं भय बाळगणं शिकवा. जर तेच जर चांगले बनले नाही तर पुढे चालून काय होईल, ते तुम्हाला लाथा घालतील, तुम्हाला घराच्या बाहेर काढून देतील, तुमची प्रॉपर्टी पण हडप करतील. तुमचे मुलंच तुम्ही घडवू शकले नाही तर तुम्ही काय कामाचे? मुलंच घडवू शकले नाही तर काय कामाचे? नाही, आम्ही फार कष्ट करतो. कष्ट काय कामाचे तुमचे? कष्ट करत असताना जर मुलं तुमची बिघडली, ज्या मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही कष्ट करता आणि त्यांनीच लफडे केले, चुकीच्या गोष्टी केल्या आणि त्यांनी निघून गेले किंवा चुकीच्या गोष्टीने व्यसनाने त्यांचं जीवन खराब केलं, तर त्या ठिकाणी जे तुम्ही कुटुंब प्रमुख आहात किंवा ज्या तुम्ही उपप्रमुख आहात, आणि परमेश्वराचं वचन तर सांगतं त्या पुरुषांनी परमेश्वराचं भय धरावं, पण परमेश्वराचं भय न धरता आम्ही जास्तीत जास्त प्राधान्य जगाला देतो आणि जगात दिवस रात्र कष्ट करतो आणि इकडे आमची मुलं बिघडलेली असतात. दिवस रात्र कष्ट करणाऱ्याचे मुलं आणि मुले कसे असले पाहिजे? कसे असली पाहिजे? परमेश्वराचं भय धरणारे. म्हणून मी सांगतोय आज कुटुंबाने महत्वाचं काम करायचं हे आहे की त्यांना देवाच्या सानिध्यात घेऊन यायचं आहे. मी सांगत असतो, लेकरू लहान जरी असलं तरी आणा त्याला चर्चमध्ये. काही लोक नाही, लेकरू गोंधळ करतं, करू द्या गोंधळ, बसू द्या त्याला माझ्यासमोर, कारण ते गोंधळ करायला पण काहीतरी त्याच्या कानावरती जाईल आणि कानावर गेल्यानंतर काय होईल, त्याला शिकायला भेटेल. पण काय झालं, चांगल्या गोष्टी शिका मुलांनो. तुम्ही काय करता, माझा जो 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 उदाहरणाचा पॉईंट आहे तोच घेता, हे दुसरंच घेतात काहीतरी. एक दिवस मी बोललो होतो त्या हागोने हागूस तर आणलं पाहिजे, तर घरी एक मुलगी भांडत होती, तुला हागूस तर आणलं, असं काय बोलते, पाळक साहेबच बोलले होते म्हणे. तर तसं काही चुकीचं घेऊ नका, तसं म्हणू नका तुम्ही. मी ते उदाहरणासाठी बोललो होतो, तुम्ही तो पॉइंट घेतला. लहान लेकरांना येऊ द्या माझ्यासमोर, बसू द्या, पण वचन शिका. दुसरं पण पॉझिटिव्ह पण पॉइंट आहे, आनंद वाटतो मला. आता ग्लोरी आहे, प्रत्येक वचन ग्लोरी श्रद्धा ज्या आहे फार छोट्या छोट्या मुली आहेत, पण मी काय बोललो ते त्यांना सगळं समजतं. त्या पूर्ण सांगतात की पाळक साहेबाचा उपदेश याच्यावरती होता, फक्त एकच पॉईंट नाही, सगळा पॉईंट ते सांगतात. मग लेकरं काय करतात, इथे येऊन चांगल्या गोष्टी शिकतात. उदाहरणाचा भाग वेगळा. पण या ठिकाणी पवित्र शास्त्र काय सांगतं की तो व्यक्ती, पहिला पुरुष किंवा ज्या पुरुषाच्या घरामध्ये मंडळी आहे, म्हणजे मंडळी म्हणजे त्याचं कुटुंब आहे, त्या पुरुषाची पहिली जबाबदारी आहे. ती जबाबदारी म्हणजे आपल्या परिवाराला घेऊन मंडळीमध्ये येणं.
आणि मग नंतर दुसरी सेकंडरी थिंग. पण पहिलाच पुरुष कुठं असतो? गायब, अबसेंट. आणि ते पुरुष अबसेंट असल्यामुळं मग बाकीचे जे असतात ते येतात, परंतु त्या घरामध्ये परमेश्वराचं भय राहत नाही, आशीर्वाद राहत नाही. कारण की परमेश्वराचं वचन स्पष्ट सांगतं की जो पुरुष परमेश्वराचे भय धरतो, जो त्याच्याच मार्गाने चालतो, तो धन्य, तो आशीर्वादित आहे. आणि जर तो पुरुष आशीर्वादित आहे तर त्या पुरुषाने प्रथम यावं आणि त्या पुरुषाने आपल्या कुटुंबाला शिस्त लावावी. म्हणजे पुरुषाच्या हातामध्ये आहे, त्या पुरुषाने, जो कर्ता पुरुष आहे त्याने आलं पाहिजे आणि त्याने शिस्त लावली पाहिजे, त्याने प्रार्थना शिकवल्या पाहिजे. आणि मग नंतर परमेश्वर म्हणतो तू आपल्या श्रमाचे, म्हणजे श्रम जे केलेले आहेत, आता मी श्रमावरती सांगतो, जे श्रम मी म्हणतो की जाता आणि कष्ट करता पण परमेश्वराच्या सानिध्यात राहत नाही, पण जो कष्टही करतो, श्रमही करतो आणि परमेश्वराच्या सानिध्यात राहतो, त्याच्याबद्दल म्हटलेलं आहे की तो श्रमाचे फळ खाईल, तो सुखी होईल, त्याचे कल्याण होईल. काय होईल? कल्याण. म्हणून कष्ट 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 इतके करू नका. आणि जर कष्ट कष्ट खूप करत असाल तर मला अंबानी आणि टाटा बिर्ला इतके श्रीमंत होऊन दाखवा, नाही तर उगाच काही मला सांगत बसायचं नाही. पाळक साहेब, मला दिवस रात्र ड्युटी आहे, दिवस रात्र मी काम करतो. बँकेत किती बॅलन्स आहे? दिवस रात्र कष्ट करणाऱ्याचा किती बॅलन्स आहे? माशी काही त्रास द्यायला लागले आज. किती बॅलन्स आहे कष्ट करणाऱ्याच्या बँकेमध्ये? दिवस रात्र कष्ट करणाऱ्याच्या किती बॅलन्स असतं? हा, काहीच नसतं. मग काय कष्टाचा फायदा एवढे दिवस? मी तर म्हणतो या ठिकाणी जे वचन सांगितलेलं आहे त्या वचनाप्रमाणे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील. तू आपल्या श्रमाचे फळ खाशील. मग श्रम विदाउट गॉड तुम्हाला आशीर्वाद नाही. परमेश्वर ज्या कामात नाही त्या कामामध्ये आशीर्वाद नाहीत. पण जो व्यक्ती परमेश्वराचं भय धरून काम करतो त्याच्याबद्दल पवित्र शास्त्र या ठिकाणी स्पष्ट सांगतं की तू आपल्या श्रमाचे फळ खाशील, तू सुखी होशील, तुझे कल्याण होईल. काय म्हटलेलं आहे? तू आपल्या श्रमाचे फळ खाशील, तू सुखी होईल आणि तुझे काय होईल? कल्याण. सांगा आपल्या प्रमुखाला की तुला जर सुखी व्हायचंय, लेकरांचं सुख पाहायचंय, घरामध्ये आशीर्वाद पाहायचंय, तर प्रथम कुटुंब प्रमुखाला या मंडळीमध्ये येणं गरजेचं आहे. कुटुंब प्रमुखाला परमेश्वराचं भय धरणं गरजेचं आहे. कुटुंब प्रमुखाला परमेश्वराच्या सानिध्यात राहणं गरजेचं आहे. आणि कुटुंब प्रमुख जर परमेश्वराच्या सानिध्यात राहत नाही तर त्याचे लेकरं आणि त्याचा परिवार परमेश्वराच्या सानिध्यात राहणार नाही. काळ फार वाईट आहे, काळ फार वाईट आहे.
आता सध्या मुलांना तिकडच करत आहे त्याच्यामध्ये आवाज चालला नाही. आता सध्या मुलं आणि मुले जर बाहेर गेली आणि त्यांना मित्र मैत्रिणी भेटल्या, तर याचा अर्थ असा नाही की मित्र मैत्रिणी चांगल्याच भेटतील. ते त्यांना काय व्यसन लावतील किंवा काय करतील हे सांगता येत नाही. जोपर्यंत तुमच्या कुटुंबामध्ये तुमची मुलगी आहे तोपर्यंत ती सेफ आहे. तुमचा मुलगा तुमच्या बरोबर आहे तोपर्यंत सेफ आहे, तुम्ही विश्वासणारे आहात. परंतु ज्या वेळेस ते बाहेर जातील, त्यावेळेस बाहेर त्यांना कसे मित्र मैत्रिणी भेटतील ते सांगता येत नाही आणि ते त्यांचं जीवन नाश करून घेतील. म्हणून कुटुंब प्रमुखाची जबाबदारी आहे, कुटुंबाची जबाबदारी आहे की त्यांना परमेश्वराचं भय शिकवणे. नीतिसूत्र याचा 22 अध्याय आणि 6 वचन वाचा कोणीतरी. नीतिसूत्र याचा 22 अध्याय 6 वचन.
Audio Jungle.